श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 19 डिसेंबर 2023, मार्गशीर्ष शुक्ल सप्तमी. आज चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक संधीमध्ये वृद्धी करणार आहे. आर्थिक नियोजनाच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. प्रलंबित कामांचा आज पाठपुरावा करावा. व्यावसायिक पुनर्बांधणी आणि स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या अधिकारामध्ये वाढ करणार आहे. नोकरीमध्ये आज तुमच्या जबाबदारीमध्ये वाढ होईल. अनुकूल ग्रहमानामुळे आज भाग्यवृद्धी होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये अनुकूलता प्रदान करणार आहे. प्रलंबित कामांचा आज पाठपुरावा करावा. सामाजिक, राजकीय, वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या व्यक्तींचं कार्य आहे त्यांच्यासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. धार्मिक कार्यामध्येही तुमचा सहभाग राहील. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आज आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचा दिवस आहे. पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण कदाचित तुम्हाला भावनिक निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करणार असेल, त्यामुळे आज आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. कुठल्याही प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये. कार्यक्षेत्रामध्ये वाढ होण्याच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान अनुकूल आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जी कामं प्रलंबित होती त्याच्या पूर्णत्वासाठी आज वाट मोकळी झालेली असेल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देत आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगणं आवश्यक आहे. शेअर्समध्ये आणि जमिनीमध्ये ज्यांची गुंतवणूक आहे त्यांनी विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आज धार्मिक कार्यामध्ये तुम्ही सहभागी व्हाल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमची सामाजिक प्रतिष्ठा उंचावणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. धार्मिक कार्यातही तुमचा सहभाग राहील. व्यावसायिक निर्णय आज तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. नवीन योजना राबवण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आज अनुकूल ग्रहमानाचा लाभ होईल. पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं, व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान अनुकूल आहे.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आज भावंडांच्या गाठीभेटीचे योग देणारं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आहे. विरोधकांवर मात करण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झाली आहे. आजचा दिवस आर्थिक आवक वाढण्याच्या दृष्टीनं अनुकूल आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना आज साडेसातीची तीव्रता कमी झाल्याची जाणीव होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आर्थिक स्थिरता लाभेल. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं तुमचा उत्साह वाढेल. कार्यक्षेत्रामध्ये सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. सर्वांच्या सहकार्यानं आजचा दिवस आनंदी जाईल. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही जे खरेदीचे बेत आखत होतात त्यासाठी आर्थिक नियोजन आज तुम्हाला करता येईल. वाहन आणि वास्तू योगाशी निगडीत ग्रहमान अनुकूल आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देत आहे. आज कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ नयेत. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल.